मंडळी बघा, इकडे तुम्हाला पाहायला भेटतं बघा, शिवकरकरांचा बावरे आहे आणि बावऱ्याचा पण आज काजल्यासोबत गुलाल झालेला आहे. एकत्र पळाली जोडी आणि कुठेतरी आज गुलालामध्ये रंगलेली गाडी. दादा नमस्कार, ओळख सांगा ना तुमची.
नमस्कार. माझं नाव प्रणित जगदीश पिवडा, शिवकर. शिवकर.
शिवकर. तर आज बघा काजल्या आणि कुठेतरी तुमचा बावऱ्या एकत्र पळाला आणि कुठेतरी काजल्याला पण गुलाल म्हणजे पहिरे भेटत नव्हते आणि कुठेतरी बघा तुम्ही एक रिस्क घेऊन कुठेतरी एक तुमच्या बावऱ्याला पायऱ्यामध्ये एक केला आणि गुलाल घेऊन घेऊन दिला.
काय नाही, सौरवचा मित्र आहे, तो बोलला बैल पायऱ्याला पाहिजे, तर त्याला आम्ही पायऱ्या मैत्री खातीर देऊन टाकला.
तर काय सांगाल बघा ना, आज चांगली गाडी पळाली आणि चांगली एक प्रेक्षकांसाठी एक बोलतात ना पाण्यासारखी गाडी झाली आता.
काय नाही, कालची ती गाडी टाकून निघाली होती, पण पुढे आमच्या बैलाने ओव्हरटेक केला आणि दाखवून दिला बैल काय आहे तो.
तर बघा तुम्ही बोलल्याप्रमाणे बघा बोलतात ना जेव्हा जेव्हा म्हणजे टाकून जाते गाडी कुठेतरी एक तुमचा बैल आहे ना ओव्हरटेक करायचं काम करता आणि कुठेतरी आज पण पुन्हा एकदा करून दाखवलं.
हो, तो तर काय बोलून फायदा नाही, तो चांगलाच आहे. आता 14 हरती जातून 10 गुलाल प्राप्त केले, कधी नाराज नाही केला बैलांनी. बैल आमच्या चुकीमध्ये गुलाल पडले, त्याच्या चुकीमध्ये कधी गुलाल पडला नाही. काय नियोजन चुकलं असेल तर आमचाच नियोजन चुकलाय, त्यांनी कधी आम्हाला नाराज केलाच नाही.
तर काय सांगाल बघा दादा, तुम्ही बोलल्याप्रमाणे लगातार गुलाल घेतोय आणि अशाने बघा एक नियोजन करताना पण जबाबदारी असते का बाबा चला आज नियोजन चांगलं करायचं, तर कशा प्रकारे नियोजन करता तुम्ही?
नियोजन काय नाही, आज सकाळी नियोजन झाला सौरवला का बैल घेऊन जायचे, तर मी एकटा गेलो घरी, बैल धुला होता त्यांच्या फादरनी, मी एकट्याने बैल भरून आणला, बैल उतरवला, घरी गेलो, कपडे घालून आलो, लगेच बैलाचं गाडी जमत नव्हती.
बरोबर.
11 वाजता बैल मैदानात आला तर 5 वाजले तरी गाडी जमत नव्हती. बिनजोडला पण मी बघायला गेलो होतो, बिनजोडला मोठे मोठे नाव होते, पण मी बोललो होतो, बोलतो सौरव बोलतो नको आपण गाडी बघू, आणि गाडी जमली, चांगली गाडी झाली. त्यांचे बैल सुद्धा खूप छान पळाली, चारही बैल खूप छान पळाली.
तर दादा तुम्ही बोलल्याप्रमाणे बघा तुमची सकाळपासून म्हणजे तुम्ही एक प्रयत्न करत होते, 11 वाजता आले होते आणि कुठेतरी वाजलेले 5 आणि कुठेतरी दिवस मावळताना आज म्हणजे गुलाला वाचून तुम्ही वंचित होते आणि कुठेतरी गुलाल पण भेटला जाता तुम्हाला.
गुलाल भेटला तर चांगलाच आहे, कारण का घरचीच नियोजन करून आलो होतो का गुलाल घ्यायचं आहे आज, म्हणून आलो होतो आज मैदानात. आणि जवळचं मैदान आहे तर आम्ही मैदानात येतोच.
बघा ना आज आप्पांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्त मैदान होत आहे आणि कुठेतरी बघा चांगला एक आनंदाचं वातावरण आहे आणि एक बोलतात ना बैलगाडी क्षेत्रामध्ये त्यांचा खूप मोलाचा वाटा आहे आणि कुठेतरी त्यांचे नंदी पण खूप छानपैकी बिंजोरमध्ये पळतात आणि अशाने बघा तो त्यांच्या गावी मैदानावरती तुमचा गुलाल होतोय, एक तुमचा पण भाग्यच आहे समजावं.
भाग्य एक आनंदाची गोष्ट आहे, कारण का आजचा गुलाल आमचा फडके शेठसाठी स्मरणार्थ आहे.
बरोबर आहे.
त्यांच्या मैदानात गुलाल घेतला.
तर बघा आता तुम्ही तर गुलाल भरपूर सारे घेतले, सांगा दादा आता बरेच गुलाल म्हणजे तुम्ही घेतले, त्यापैकी असा गुलाल तुमच्या म्हणजे आठवणीतला आणि असा.
आठवणीतलं तर आहेच, पण आमची कंटिन्यू म्हणजे घरचीच गाडी पळत होती. बावऱ्या आणि गजनी पालाला, त्याच्यानंतर मागच्या मैदानात विट्टू, ही दोन गाडी दोन मैदानात लगातार दोन गुलाल घेतले.
बरोबर.
त्यानंतर पहिलाच मैदान आम्ही उतरवला होता, रिस्क घेतली आणि उसरण्याला पळालो आतून आणि आम्हाला वाटलं होता की गुलाल गेल्यानंतर तो गुलाल घेतला, कारण का तिथं मोठी गाडी पकडली होती आम्ही.
बरोबर.
कारण का आमच्या बैलावर विश्वास होता, तो करून दाखवल.
तर दादा बघा ना आता बरेच वेळा तुम्ही गुलाल घेतात आणि याच्या मागे कोणाची साथ खंबीर आहे तुम्हाला?
खंबीर साथ आमची तर बोलायला गेलं तर जिपा शेट पाटील, शिवकर पनवेल आणि सूरज पाटील, जसे भरत पाटील झाले आमचे मामा, परत सर्व मित्रपरिवार मुलं आज आम्ही इथं, ते नसतं आम्ही कायच नाही.
बोलतात ना आता या खेळामध्ये एकत्र येऊन कुठेतरी नियोजन केला तर कुठेतरी यश पण प्राप्त होतं. भले आपला गुलाल छोटा असो या मोठा असो, पण तो गुलाल गुलालच असतो म्हणजे आपल्यासाठी.
गुलाल गुलाल हे आनंद आहे आज गुलाल.
नियोजनचा बादशाह आमचा तो आहे, ह्यो मागचा.
खरं नियोजन म्हणजे आमचं सौरभ पाटील, आशिष पाटील यांचंच असतंय, त्यांचं मुलं आज गुलाल आहे.
हा तो
आशिष तुपे, आकाश तुपे, प्रज्वल घरत, आकाश तुपे, परत सक्षम पाटील झाला, कल्पेश पाटील, परत आमचा मायादा, परत मामा, सगळे.
तुपे, सौरभ पाटील, आकाश तुपे.
आज कमतरता वाटते एक माणसाची म्हणजे सुरजाची, तो इथं पाहिजे होता, त्याची इच्छा होती, कारण का आपल्याला सुद्धा बैल आपल्याला उजेडात न्यायचा होता, पण तो बाईट द्यायला पाहिजे होता, तो इथं नाही, त्याची आम्हाला थोडी कमतरता वाटते. तो आला होता मैदानात, पण त्याला काही कारणास्तव जायला लागला घरी, त्याची थोडी तब्येत डाऊन आहे म्हणून.
बघा ना दादा, तुम्ही बोलल्याप्रमाणे तुमच्या सुरदाचं नाव तुम्ही उल्लेख करा, तर बघा अशा प्रकारे कुठेतरी बोलतात ना एक आपल्या म्हणजे मित्र साथीला असं कुठेतरी एक आपल्याला चांगले म्हणजे सजेशन वगैरे म्हणजे सांगत असतो, बाबा असं असं करा, तसं असं करा नियोजन.
त्याचं नियोजन म्हणजे कधी फेल गेलाच नाही, त्याच्या नियोजनाखाली सगळे आता बैल पळतायत.
तर दादा त्याला ही बातमी कळली असेल का, म्हणजे विजय झालेला असेल म्हणजे असं?
विजय आला, त्याला खूप आनंद आलाय. खरा संघर्ष त्याचाच आहे, कारण का जो काही गुलाल आहे त्याच्यामुळेच आहे आम्हाला. तो बैल सुद्धा त्यानेच घेऊन दिलाय आम्हाला.
तर बघा तुम्ही आता मी एक प्रश्न घेता, आता तुम्ही बोलल्याप्रमाणे भाऊ तर बैल म्हणजे घेऊन दिलं, तर कुठून घेऊन दिलं म्हणजे तुम्हाला?
बैल आम्ही कुठून घेतला? औरंगाबादशी घेतला.
ओके, म्हणजे आता तुम्ही बोलल्याप्रमाणे तेव्हा औरंगाबादवरून घेतलेली खरेदी, तर कोणाची पारख होते नक्की?
फार आम्ही सुरजाची होती. तो बोलला बैल आहे बोलता औरंगाबादला, दोन्ही साईड डावी साईडून पलतय.
बरोबर आहे.
तर घेतला मी बैल मग.
तर दादा बघा.